कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, आजचा थंबनेल आणि टायटल जर तुम्ही बघितला तर सो आपण आज एका बंगल्याची, कोकणातील एका सुंदर घराची होम टूर करणार आहोत. आणि बरेच वेळा मागच्या पण कमेंट होती, एका घराची आम्ही होम टूर केलेली, कोकणातील सुंदर एक बंगलाच होता. तर त्याच्यावरती भरपूर कमेंट होती की प्लॅनिंग कसा काढलाय काय, तर त्याची माहिती तर मला प्रोव्हाइड करायला मिळाली नाही. सो इकडे ते ओनर उपस्थितच आहेत आणि एकदम मस्त सुंदर बंगला आहे. मी तर जाऊन आलोय. सो तुम्हाला एक मस्त व्हिजिट करून आणतो, म्हणजे तुम्हाला जर कोकणात येऊन असं सुंदर असा प्लॅनिंग करायचं असेल या बंगल्यासारखा, किंवा बऱ्याच जणांना आयडिया नसते की कसा करायचं प्लॅनिंग काय, सो त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया थोडेसे, त्यांना पण प्रश्न विचारूया, मजा येणार आहे. तर व्हिडिओ आपल्या शेवटपर्यंत बघा. So let's go.
मंडळी झाले तर आपण निघालोय ह्या रोडने, जवळच आहे इथे. थोडं फक्त दोन तीन मिनिटावर आहे. पुढे जायचं तेव्हा आलं, जवळच आहे एकदम.
एकदम जवळ आलोय, जास्त आपल्या काय गाडी घेऊन प्रवास करायचा नाही. एकदम सुंदर निसर्ग बघा, एवढ्यातच एवढा जबरदस्त आहे.
चालत जायचंय. आणि चतुर्थीपर्यंत किती सुंदर होईल, अजून सुंदर, म्हणजे पावसामुळे.
कशामुळे? यस, फायनली थोडासा चालल्यानंतर आपण बंगल्याकडे येऊन पोहोचलोय आणि एकदम बंगल्याच्या आपण गेटच्या करेक्ट समोर उभे आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंगला एकदम रोड टच आहे, रोडला लागून बघू शकताय, एकदम रोड टच. आणि इकडे आतमध्ये जाण्यासाठी सुद्धा एकदम मस्त सुविधा केलेली आहे, म्हणजे गेटची सुद्धा आयडिया कोणाकोणाला पाहिजे असते तर त्याच्यासाठी तुम्हाला दाखवतो. सो बघू शकता माणसांच्या रेग्युलर ये जा करण्यासाठी अशा प्रकारचा सुंदर गेट आहे आणि इकडनं एक डोर आहे जो तुम्ही ओपन आणि क्लोज करू शकताय एकदम असा. किंवा तुमची जर गाडी असेल, गाडी असतेच आपली, सो गाडीसाठी बघू शकताय इकडनं गेट अनलॉक करून तुम्ही आतमध्ये जाऊ शकताय पूर्ण गेट ओपन करून झाल्यानंतर. सो आपण आता आतमध्ये जाऊया. सो मंडळी, फायनली आपल्यासोबत मॅडम आहेत, तर त्यांचा जो बंगला आहे आणि पहिली गोष्ट तर तुम्हाला त्यांची ओळख करून देतो.
आमचं नाव अं, सावंत. आम्ही कलंबिस्तचे सावंत. इथे सुख वस्तीला आम्ही मुळद्याला राहतो. मुळद्याला आम्ही तीन बंगले बांधले तीन भावानी, आणि हा आमचा. मागे दोन आहेत तिकडे, तिकडे एक, तिकडे एक, दोन. आणि आमच्या आ- बाबांचं नाव दत्ताराम बुधाजी सावंत, ते कलंबिस्तचे आहेत. मग त्यांच्या आम्ही, मी त्यांची सून. हा आमचा बंगला.
सो मंडळी, आता यांच्यासोबतच चालत चालत आपण बंगल्याची तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो.
या तुम्हाला माहिती कर- सांगतो. हा बंगला आम्ही दोन हजार अठरा मध्ये स्टार्ट केला. एकोणीस मध्ये आम्हाला चावी भेटली. एकोणीस मध्ये राहायला आलो आम्ही गणपतीमध्ये. इकडून गाडी अशी पार्किंग करायला तिकडे ठेवणार आहोत, म्हणून ही बाजू साईड ही सोडलेली आहे. आणि इकडून झाडं लावली आहेत सगळी, फुलझाडं. ही फुलझाडांना जागा ठेवली आहे इकडे तिकडे.
सो बघू शकताय मंडळी, सगळ्यात पहिले तर आपण उभे आहोत, आमच्या इकडे खळं असं बोलतात, तर थोडक्यात तुम्हाला सांगतो अंगण.
अंगण.
तर कोकणात आणि प्रत्येक माणसांना सवय असते की आमच्या इकडे की अंगणात बसून गप्पा गोष्टी करायच्या संध्याकाळच्या टाइमला.
त्याच्यासाठी धक्के बांधलेले आहेत बसायला.
आणि हे बघा, त्याच्यासाठी मस्त ढक्के बांधलेले आहेत आणि आता थोडासा मॉडर्न झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे
हो, आणि ही मोगरी, मोगरी फुललेली आहेत, आता फुलतील थोड्या दिवसांनी.
बघू शकताय सुंदर फुल झाडं आहेत आणि घराच्या समोरच अंगण मस्त. आणि खाली तुम्ही बघू शकताय हे अशा प्रकारचे ब्लॉक बसवलेले आहेत. आणि या साईडला हे बघा हा ढक्का आणि इकडनं अशी बॉर्डर सोडलेली आहे जिकडे तुम्ही मस्त झाडं लावू शकताय.
आम्ही मुंबईला असतो, त्याच्यामुळे आम्ही सध्या तर काही जास्त लावत नाही आहोत, कारण देखभाल होत नाही. मामा आहेत, मामा झाडांना लावतात पाणी.
आणि मंडळी इकडे खळ्यातच सुंदर तुळस.
तेच तुळस
आता आपण वळणार आहोत करेक्ट झाडं, म्हणजे आपल्याला झाडांची आवड असते आणि कोकणातील प्रत्येक माणसाला झाडांची आवड, झाडांचा छंद, फुल झाडांचा, किंवा जास्त प्रमाणात आमच्याकडे नारळ पोफळीची झाडं जास्त असतात.
झाडांची आवड जास्त असतात.
तो तुम्हाला दाखवतो करेक्ट बंगल्याला लागूनच या साईडला त्यांचा स्पेस आहे मस्त, तिकडे त्यांनी झाडं लावलेली आहेत.
हा स्विमिंग साठी ठेवलेला आहे. स्विमिंग पूल छोटस बांधणार आहोत इथे.
हे बघा
आणि इथे आता पपईची झाडं, तो चाफा, सोनचाफा.
बघू शकता या साईडला संपूर्ण त्यांची झाडांची लागवड केलेली आहे. इकडे माड आहेत, त्याच्यानंतर इकडे पपई, इकडे चाफ्याची वगैरे झाडं आहेत आणि पाठीमागे सुद्धा पोफळी वगैरे आहेत, तुम्हाला फिरवून आणतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाणी.
पाणी भरपूर आहे, पण आता सगळं झाडांना लावलंय. सकाळपासून पाणी झाडांना लावतच आहे. तेच लास्ट जून पर्यंत असतं, दोन तीन रिंगी पाणी असतं.
हे बघा अशा प्रकारे सुंदर विहीर आहे आणि आता कडक उन्हाळा चालू आहे आणि आता झाडांची इकडे लागवड आहे, तशी झाडांना पाणी सुद्धा द्यावं लागतं. सो सगळ्यात महत्वाचं म्हणजे झाडांची देखभाल आहे.
ही लागवड झाडांची आम्ही दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊन मध्ये केलेली आहे. थोडी नारळाची झाडं दोन हजार वीस मध्ये लावलेली आहेत, तरी पण आता सहा सात नारळांची झाडं लागलेली आहेत, सात झाडं लागलेली आहेत. आणि तिकडे चिकू, ते तिकडे चिकू ह्या लाईनला चाफे आहेत, सोनचाफा, चार झाडं सोनचाफ्याची लावलेली आहेत. एक, दोन, तीन आणि चार.
आणि हे काय पाण्यासाठी गेलात काय?
हो, हे ठिबक सिंचन, हे आमच्या अनिकेतने सगळं ठिबक सिंचन केलेलं आहे. प्रत्येक झाडाखाली बटन चालू केलं की सगळीकडे पाणी लागतं ऑटोमॅटिक. आम्ही मुंबईला असतो, मामा लावतात आमचे. कॉलेजची मुलं राहतात वर, ती पाणी सोडतात, चार वेळा पाणी चालू करतात. ही सुपारीची झाडं, ही विठ्ठल सुपारी, ही
आणि झाडांची लागवड करताना पण तुम्ही माहिती घेऊन केला असाल नक्कीच.
हो, नर्सरी, आपली नर्सरी आहे.
म्हणजे बघू शकताय झाडांमध्ये स्पेस आहे बऱ्यापैकी, असं नाही की झाडं लावायची म्हणून बागेमध्ये लावलेली नाहीत.
प्रत्येक कुठूनही बघितलं, इकडून जरी बघितलं तरी लाईन दिसेल, इकडून बघितली तरी लाईन दिसेल, अशी कुठूनही बघ- बघितली तरी लाईनच दिसेल झाडांची.
हे बघा, बघू शकताय.
नर्सरीमधून माणसं आलेली, त्यांनी प्लॅन करून झाडं लावलेली आहेत.
हे बघा, ही केळीची झाडं आहेत.
केळीची झाडं दोनच ठेवलीत, वानर येतात म्हणून ठेवली नाहीयेत. हे आवळा, ही दोन झाडं आवळ्याची. हे चिकू आहेत, पाच चिकू आहेत, त्यांना चिकू लागले.
आणि इकडनं संपूर्ण बघितलात ना तर कंपाऊंड केलेलं आहे असा पूर्ण, इकडनं चिरेबंदी पूर्ण तिकडेपर्यंत आणि तिकडनं पूर्ण बंगल्याच्या तिकडे रोडपर्यंत गेटकडे.
चिरेबंदी,
होतो की माड आणि फोपळी, तर बघू शकताय फोपळी म्हणजे सुपारीची झाडं.
सुपारीची झाडं
हे बघा, ही हल्लीच लागवड केलेली आहे या साईडला.
ही आत्ता लावली.
आणि एक झाडं असली घराच्या बाजूला की एक थंड वाटतो.
हे थंडावा असतो,
आणि इकडे टेम्परेचर सध्या जास्तच आहे, सगळीचकडे टेम्परेचर जास्त आहे, पण कोकणात जसं की बोललोय झाडांची लागवड जास्त प्रमाणात असते घरांच्या बाजूला, तो उष्णता तर आहेच. त्याच्यामध्ये आता या झाडांची वाढ झाल्यानंतर एकदम वातावरण थंड राहतं मस्त, आणि एक हवा पण मस्त फ्रेश वाहत असते.
थंड राहत. आता ही नारळाची झाडं तिसऱ्या वर्षी लागलेली आहेत, ती दोन सात झाडं लागली आहेत.
हे बघा, यांची हाईट एवढीच काय कमी हाईट वाटते.
हा, होणार, मोठी होणार,
हा,
होणार, मोठी होणार.
म्हणजे झाडं लवकर उत्पन्न देतात.
हा, लवकर उत्पन्न. बाणावलीच आहेत पण ते, आणि काही काही सिंगापुरी आहेत. सुपाऱ्या सगळ्या लागलेल्या आहेत आता जास्त, त्या पहिल्या लावलेल्या दोन हजार वीस मध्ये लावल्या.
हे बघा, ही ही सुरुवातीची आहेत एकदम.
हो, ह्या सुरुवातीच्या आहेत मोठ्या.
हे बघा,
ही आता गेल्या वर्षी लावल्या ह्या सुपाऱ्या, ह्या सगळ्या छोट्या आहेत त्या. ही विठ्ठल जातीची सुपारी, ही लवकर लागते. हिला आता दोन तिसरं वर्ष चालू आहे, दोन वर्ष कंप्लीट झाली, तिसरं वर्ष चालू झालंय. ह्या जूनला होणार आहे तिसरं वर्ष.
यांची खरेदी
यांची खरेदी इकडेच इकडेच.
इकडेच.
ही नारळाची झाडं सिंगापूर.
हे बघा, या कंपाऊंड बद्दल बोलत होतो मग आपण करेक्ट तिकडच्या साईडला होतो आणि या साईडने रोड आहे, तर तुम्ही इकडनं फुल झाडं जर लावलात शोची, आणि यांच्याकडे बरीच होती देखील या साईडला, इकडे आहेत जास्वंदीची सुद्धा आहेत.
हो होती. हे लावलेले आहेत. ही फुलझाडं व्हाईट गुलाब लावलेली आहेत, कलम संपूर्ण बॉर्डरने कलम लावलेली आहेत गुलाबाची.
हे बघा, एक रोडने जाताना सुद्धा एकदम आकर्षण वाटतं. सो आता आपण एंटर करतोय वरांड्यामध्ये, अगदी करेक्ट हॉलच्या बाहेरचा भाग आणि याच्या बाहेरच करेक्ट अंगण आहे.
हम्म, अंगण आहे. हा वरांडा, यात खुर्च्या ठे ठेवल्यात आणि झुला बांधलाय.
हे बघा,
व्यवस्थित स्पेस मोठा आहे, मोकळा
अगदी झोपाळा, आणि तुम्ही इथे बसून सुद्धा जसं की बोललोय इथून सुद्धा मस्त बागेचा आनंद घेऊ शकताय.
पूर्ण.
हे बघा, आणि इकडे एक छोटासा गेट सुद्धा केलेला आहे. हे बघा,
कुत्रे आत येत नाहीत हे गेट बंद केलं की, नाहीतर सेफ्टीसाठी रात्रीचा लॉक केलं की.
बरं तुमच्या सेफ्टीसाठी सुद्धा चांगला रात्रीचा मस्त.
उन्हाळ्यात हवा भरपूर येते, उजेड भरपूर येतो.
सो मंडळी, आता आपण एंटर केलाय करेक्ट हॉलमध्ये.
केलं.
आणि पहिली गोष्ट तर तुम्हाला ओळख करून देतो, या मॅडम यांच्या आई आहेत.
हा हॉल आहे. ये ना. सरमळकर बाई वेतोरे, ही छाया सरमळकर, मी सीमा सरमळकर.
छाया सरमळकर पूर्वाश्रमीची आणि छाया गावडे आंबोली सासर माझं.
आता मी सावंत, सीमा सावंत.
सो मंडळी, हॉलमध्ये एंटर केल्यानंतरच सगळ्यात पहिलं तर तुम्हाला देवारा दाखवतो. मंदिर आहे या साईडला, श्री छत्रपती शिवाजी महाराज, आणि इकडे गणपती बाप्पा मोरया. तर हॉलमध्ये सुद्धा भरपूर मोठा स्पेस आहे. या साईडला मस्त विंडो आहे, इकडे एक विंडो आहे, इकडे एक विंडो आहे, त्याच्यानंतर त्या साईडला पण आहे. इकडनंच वरती जायला जिना आहे, इकडे बघू शकताय. आणि अशा प्रकारच्या टाईल्स यूज केलेले आहेत मस्त, आणि याच्यामुळे सगळ्यात जास्त अट्रॅक्शन यामुळे वाटते, बघू शकताय.
जिन्यावर ते जिन्याकडचं हे घे ना,
एक मॅट टाकल्याचा हे येते आपल्याला लुक येतोय, बघू शकताय.
फील येतो.
सांग तू माझं नाव परी आहे म्हणून.
जिन्याकडचं चित्र घे ना ते.
हो. आणि इकडे छोटी मस्त आहे बघा,
सांग मी परी आहे म्हणून सांग.
सांग. परी आहे, तिचं नाव परी.
असं नाही करायचं.
आपण डिस्टर्ब नको करूया.
हा.
तर म्हणजे इकडे मस्त दोन सोफे आहेत, या साईडला एक आहे, या साईडला सुद्धा सोफा आहे, बसायला मस्त अरेंजमेंट. आणि स्पेस तर तुम्ही बघतायच एकदम मोठा आहे, भला मोठा. आणि सगळ्यात पहिला बेडरूम बघू शकताय,
हा बेडरूम आहे,
या साईडलाच आहे हॉलच्या इथे, करेक्ट. आणि इकडे सुद्धा मोठा स्पेस आहे, मोठा बेड आहे.
स्पेस आहे.
त्याच्यानंतर इकडे कपाट आहेत बघू शकता, इकडे एक, इकडे एक आहे. आणि दोन्ही साईडला विंडो आहेत, मस्त दिवसाचा उजेड येतो.
इकडे रोड
आणि इथनंच गेट आहे बघू शकताय, बाहेरनं कोणी आवाज दिला तर तुम्ही त्यांना रिस्पॉन्ड करू शकताय मस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचा, दिवसाची तुम्हाला लाईट पेटवायची गरज नाही, एकदम मस्त इलेक्ट्रिसिटी सुद्धा वाचते आपली आणि हवा सुद्धा येते मस्त.
पूर्णपणे हवा उजेड.
इकडे तुमचा स्टोरेज सामान ठेवू शकताय वरती, आणि स्पेस बघतायच तुम्ही. आणि इथूनच हॉलमधून आपण आता एंटर करतोय,
हा आहे किचन.
बघू शकताय किचनमध्ये
या किचनच्या ट्रॉली आहेत पूर्ण सगळ्या ठेवलेल्या आहेत.
बघू शकताय,
छोटी भांडी आहेत, स्पून ठेवतो.
मस्त ओटा, या साईडला बेसिंग आहे. आणि बाकी तुमचं सामान वगैरे ठेवण्यासाठी मस्त इथे हे बघा
हो, शेगडी हो आहे. ह्या अशा आहेत ट्रॉली, टोप आहेत, ही ताटं आहेत.
ट्रॉली आहे.
आणि हे नुसतेच आहेत कांदे बटाट्यासाठी.
हा म्हणजे सगळा सामान तुम्ही इकडे स्टोअर करून ठेवू शकताय, जेणेकरून तुमचा एवढ्या भागातच बऱ्यापैकी सामान राहते.
हां, इथे सिलेंडर आत राहतं.
इकडे तुम्हाला स्पेस वाचतोय भरपूर मस्त.
हो,
आणि इकडे हे बघा अशा प्रकारच्या टाईल्स आहेत,
या बरण्यांसाठी, बरण्या ठेवण्यासाठी म्हणजे कोणती वेळ.
एक आपण आपल्या घरात पहिला स्टँड असायचा बघू शकताय, तर आता एक मस्त अरेंजमेंट आहे इथे टाईल्समध्येच. आणि इकडे तर मोठा विंडो आहे आणि किचनमध्ये तर विंडो पाहिजेच, कारण काम चालू असतं, गरमी सुद्धा होते बरेच वेळा, त्याच्यासाठी हे बघा एकदम मस्त आणि उजेड. या साईडला पण एक विंडो आहे, हवा आणि उजेड एकदम मस्त.
हो, हा आग्नेय दिशेला किचन आहे. इथून सूर्य दिसतो, सूर्याची किरण इथून किचनवर पडतात.
आणि इथूनच
टॉयलेट बाथरूम इकडे आहे, पॅसेज. हा हा बाथरूम आहे.
बघू शकता इथे पण मस्त जागा आहे, म्हणजे तुम्ही मस्त इकडे बघू शकताय. हे बघा तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे इथे ठेवू शकताय वॉश करण्यासाठी कपडे वगैरे इकडे बघू शकताय.
इकडे बाथरूम आहे.
हे बघा.
इकडे गॅस गिझर लावलेला आहे. इकडे बाहेर,
आणि या साईडनं अजून एक डोर आहे जिकडे तुम्ही बाहेर येऊ शकता.
इकडून बाहेर येऊ शकतो.
इथे एक मस्त मोठा एरिया आहे, जिथे तुम्ही गॅलरी ठेवलेली आहे, मस्त बसू शकता, येऊन आनंद घेऊ शकताय.
गॅलरी ठेवलेली आहे.
आणि बरेच वेळा काय काय काम असतं आपलं, घरातली साफसफाई म्हणा किंवा कडधान्य असतात किंवा हां सुकत घालायला काय असतं.
हां, सुकत घालायला भेटतं चांगलं, वाळत.
शिवाय आमच्या इकडे मस्त फणस असतात सीझनच्या टाईमला, आंबे वगैरे तुम्ही इथे बसून खाऊ शकता. इथे तुमचं काम असेल इथे बघू शकता, इथे फणस पण आहे. आता तुम्हाला फणसाच्या भाजीसाठी वगैरे सोलायचं काय असेल तर एक मस्त संध्याकाळचं बाहेर फ्रेश वातावरणाचा आनंद घेत घेऊ शकताय.
गेट दिसतं, गेटकडे कोणी इथं जातं दिसतं. इकडे झाडं, नारळाची, नारळ, सुपारी.
इकडे मग अशी आपण फिरून आलोय मस्त. आणि हॉलमधनंच आपण आता एंटर करणार आहोत, वरती जाणार आहोत. बघू शकता या साईडला जिना आहे मस्त आणि इकडच्या साईडला बघू शकताय इकडे देखील विंडो.
ये ना माझ्याकडे, छाया ये, आजीला आईला ये.
थांब थांब आता वर लावून थोडस थोडस लावून चल पटकन जाऊया.
इकडे हा पॅसेज आहे मोकळा.
इकडे बघू शकता एंटर केल्यानंतर मोठा पॅसेज आहे.
इकडे एक बेडरूम आहे,
वरती टोटल दोन बेडरूम.
मुलांचा आहे प्रायव्हेट.
हे बघा
इथे पण एक बेडरूम.
या साईडला पण बेडरूम.
इकडे एक बेडरूम आहे. इथे कॉलेजची मुलं राहतात. इथे कॉलेज आहे, त्या कॉलेजची इथे ह्या बेडरूममध्ये, त्या बेडरूममध्ये वरती हे नकाशा त्यांनी मॅप लावलेत
हा इकडे दोन्हीकडे रेंटने राहतात मंडळी. येस,
अभ्यास करण्यासाठी.
स्टडी.
स्टडीसाठी
इकडे पण ती कॉलेजचीच मुलं राहतात. इथे पण हा एक बेडरूम आहे,
इथे पण कॉलेजचीच मुलं राहतात. आणि इथे पण हा एक बेडरूम आहे वरती, म्हणजे वरती दोन बेडरूम आहेत टोटल.
दोन बेडरूम आहेत.
वरती देखील बघू शकताय मोठी बाल्कनी आहे.
इकडे बाल्कनी ठेवली. कॉलेजच्या मुलांनी शोपीस ठेवलेले आहेत, झाडं लावलीत, ही प्लांट लावलेले आहेत.
त्यांनी एवढं छान केलेलं आहे, बॉटलमध्ये झाड लावलेलं आहे.
सो आमच्या इथेच हॉर्टिकल्चर कॉलेज ऑफ गव्हर्नमेंटचा कॉलेज आहे, कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर मुळदे.
हॉट
सो तिथे प्रशिक्षण देतात शेतीविषयक झाडांबद्दल.
ती मुलं इथे राहतात वर आणि त्यांनी एवढी छान झाडं लावलेली आहेत, खाली पण लावलीत, वर पण ठेवलीत.
हे बघा. आणि वरती तुम्ही बघू शकता, वरती मस्त कोकणातील घर म्हणजे तुम्हाला माहितीच असेल कौलारू छप्पर.
स्टोरेज कौलारू.
सो याच्यामुळे एक थंडावा जाणवतो मस्त पत्र्यांपेक्षा. कौलारू छप्पर आहे आणि या साईडने पाण्याचा पुरवठा होतो, टाकी आहे इकडे. तर आपण आता संपूर्ण घराची होम टूर आपली घेऊन झालेली आहे.
हो.
तर बऱ्याच जणांना प्रश्न पण पडला असेल की काम कोणाकडून करून घेतलंय म्हणून, तर मॅडमांना विचारूया.
हां, तर हे काम आम्ही रवी धुरी म्हणून वाडी वरावडे, वेंगुर्ला तालुका, कुडाळ तालुका, तिथून त्यांनी ते काम केलेलं. आमच्या मुळदे गावात सगळीकडे त्यांचं कन्स्ट्रक्शन चालू असतं. आता त्यांची तीन कन्स्ट्रक्शन चालू आहे. त्यांनी इतकं छान सुंदर घर बांधलं आहे, एकदम सुंदर घर बांधलं आहे त्यांनी.
सो तुम्हाला जर
आम्हाला खूप आवडलं आणि प्रत्येकजण आलेलं पाहुणं प्रत्येकजण खुश होते बघून, एवढं छान बांधलं आहे त्यांनी.
सो तुम्हाला जर त्यांचा कॉन्टॅक्ट वगैरे काय पाहिजे असेल
त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर Omkar palove घ्या तुम्ही.
तरी तुम्ही कमेंट हां तुम्ही कमेंट करा, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो.
हां, कमेंट करा, आम्ही तुम्हाला लगेच प्रोव्हाइड करतो.
सो बाकी संपूर्ण तुम्ही माहिती घेतलातच. सो पहिली गोष्ट तर मॅडमांचे आभार मानतो की त्यांनी वेळ काढून आम्हाला माहिती दिली, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो.
नाही, खरंच मी पण खूप खुश आहे. तेच
So thank you very much.
आई आमच्या टीचर होत्या ह्या शिक्ष प्राथमिक शाळेत.
हां, शिक्षिका, प्राथमिक शिक्षिका.
हां,
हां, जिल्हा सातारा, सहा वर्ष नोकरी. नंतर कोकणामध्ये येऊन कोटवणे, नंतर होडावडा आणि नंतर वेतोरे अशा तीन आणि खानोली या शाळांमध्ये सर्व्हिस केली.
नंतर खानोली खानोली खानोली.
चाळीस वर्ष पूर्ण सर्व्हिस करून मी रिटायर झाले.
आता वय पंच
आता माझं वय पंच्याऐंशी चालू.
तुम्ही जर मॅडमांना ओळखत असाल, बरेच जण ओळखत असतील,
हो.
हो हो
नक्की कमेंट करून सांगा. परत तुमचे मित्र वगैरे असतील तर त्यांना शेअर करा. एक
वेतोऱ्याच्या सरमळकर बाई, वेतोरा स्कूलमधल्या सरमळकर बाई.
जुन्या तुमच्या आठवणीसुद्धा ताज्या होतील मस्त.
खानोलीमध्ये रिटायर झाल्या, खानोली स्कूलमध्ये.
नाही, वेतोरा शाळेमध्येच रिटायर झाले.
हां, अच्छा.
हां, वेतोरा शाळेमध्ये रिटायर झाले.